प्राण्यासंबंधित सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ गवारेड्याशी संबंधित आहे. तसेच पाहता लांबून लोकांनी लांबून जरी गवा पाहिला तरी लोक लांब लांब पळतात, कारण गवा फारच रागिष्ट असतो. त्याला जर राग आला तर तो थेट धडक देतो आणि त्याची ही धडक खूपच जोरदार असते, ज्यामुळे लोक गंभीर जखमी होऊ शकतात किंवा एखाद्याचा मृत्यू देखील झाला असल्याच्या घटना समोर आलेल्या आहेत. गवारेड्याला न घाबरता इथे एका महिलेनं त्याला पाणी पाजलं. तहानलेला गवारेडा विहिरीजवळ आल्यानंतर महिलेनं जे केलं ते खरंच कौतुकास्पद आहे. तिच्या धाडसाचं सगळेच लोक कौतुक करत आहेत. या महिलेनं गवासमोर आधी एक भांडं ठेवलं आणि मग त्यात पाणी आणून ओतलं. तिने त्याला 4 हंडे पाणी प्यायला दिलं आणि तहानलेल्या गव्याला शांत केलं. तिची ही भूतदया पाहून लोकांनी तिचं कौतुक केलेलं आहे आणि हा एक चांगला संदेश असल्याचं लोक म्हणत आहेत. सोशल मीडियावर प्राण्यासंबंधीतील व्हिडिओंची कमी नाही. इथे पाळीव प्राण्यांपासून ते जंगली आणि शिकारी प्राण्यांपर्यंतचे अनेक व्हिडिओ समोर आले आहेत. हे व्हिडिओ खूपच मनोरंजक तर कधी अंगावर काटे आणणारे असतात. या गव्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. ट्विटर अकाउंटवरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आला होता. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की महिला वारंवार या गव्याला पाणी पाजत आहे. तिच्या जीवाला धोका असून सुद्धा तिने हे केलेले कार्य अनेक लोकांना आवडलेलं आहे. तसेच जगात माणुसकी शिल्लक आहे अशा सुद्धा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. त्याचबरोबर या महिलेला वाघिणीचं काळीज असं सुद्धा म्हटलेलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.